नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा जो काही एकोणीसावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. म्हणजे ऑफिशियल माहिती ही आलेली आहे. म्हणजे चोवीस तारखेला शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती हा दोन हजार रुपयाचा हप्ता हा जमा होणार आहे. त्याबरोबर नमोचा हप्ता जमा होणार का, फार्मर I D नसेल तर हप्ता जमा होणार का, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चोवीस तारखेला पी एम किसानचा दोन हजार रुपयाचा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजे जे काही वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात, तीन टप्प्यांमध्ये दोन दोन हजार रुपये असे तीन टप्प्यांमध्ये सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. तर त्याचा जो काही एकोणीसावा हप्ता आहे तो चोवीस तारखेला शेतक शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहे. आता नमोचा जो जो काही हप्ता आहे तो राज्य सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देत असतं. त्यामुळं अजून राज्य सरकारकडून कोणतीही ऑफिशियली माहिती ही देण्यात आलेली नाही. त्यामुळं चोवीस तारखेला फक्त त्या ठिकाणी पी एम किसानचा हप्ता दोन हजार रुपये हा जमा होणार आहे. जर फार्मर I D नसेल तर, कारण जे काही शेतकरी आहेत ते फार्मर I D काढताना त्यांना अनेक समस्या येत आहेत. म्हणजे नावामध्ये बदल असेल, सातबाऱ्यावरती काही चूक असेल किंवा ज्या ठिकाणी सी एस सी केंद्र महासेवा केंद्रामध्ये गेल्यानंतर सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल, त्यामुळं अद्यापही भरपूर शेतकरी हे त्या ठिकाणी फार्मर I D काढू शकलेले नाही आहेत. तर मित्रांनो, एकोणीसाव्या हप्त्यासाठी फार्मर I D नसेल तर तुम्हाला तो हप्ता मिळणार आहे. कारण जे काही पंधरा दिवस महिन्याभरामध्ये भरपूर शेतकरी आहेत, येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर I D card काढून झालेला नाही आहे. त्यामुळं जो काही एकोणीसावा हप्ता आहे तो एकोणीसावा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती येणार आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पाठीमागील हप्ते हे जमा झालेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती एकोणीसावा हप्ता हा जमा होणार आहेत. म्हणजे तुमच्याकडे फार्मर I D असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुमच्या अकाउंटवरती एकोणीसावा हप्ता हा जमा होणार आहेत. पण नवीन ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहेत अशा शेतकऱ्यांना फार्मर I D असणं गरजेचं आहे आणि त्यांनी आपली के वाय सी असेल किंवा डी बी टी त्या ठिकाणी लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्डला त्या ठिकाणी बँक अकाउंट नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जर त्या ठिकाणी आधार संलग्न बँक अकाउंट नंबर त्या ठिकाणी लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटवरती दोन हजार रुपयाचा हप्ता हा जमा होणार नाही. त्यामुळं तुम्ही तुमची के वाय सी असेल, बँक डी बी टी असेल त्या ठिकाणी तुम्ही क्लिअर करून घ्या. ज्या शेतकऱ्यांचं पाठीमागील हप्ते त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत त्यांना एकोणीसावा हप्ता हा चोवीस तारखेला जमा होईल. पण ज्या शेतकऱ्यांनी नवीन नोंदणी केलेली आहेत अशा शेतकऱ्यांनी आपली के वाय सी असेल, बँक डी बी टी असेल, कारण भरपूर शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी डी बी टी ॲक्टिव्ह नाही आहे, त्यामुळं ॲक्टिव्ह त्या ठिकाणी करून घ्या. म्हणजे जेणेकरून जो काय हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटवरती चोवीस तारखेला जमा होईल. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.